नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
माय मराठीच्या संवर्धनाची जबाबदारी आपल्या सर्वांची, राजेंद्र घावडे यांचं प्रतिपादन. माय मराठीला समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. प्राचीनता, श्रेष्ठता, स्वयंभूता आणि सलगता या निष्कर्षावर अभिजात दर्जा मिळाला आहे. व्यवहारात आपल्या भाषेचा जाणीवपूर्वक वापर करून तिचं संवर्धन करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक व व्याख्याते राजेंद्र घावडे यांनी केलं. संत तुकाराम पिंपरी येथे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं अभिजात मराठी भाषा दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी मराठी भाषा काल आज उद्या या विषयावर व्याख्यानपुष्प गुंफताना ते बोलत होते. ज्येष्ठ साहित्यिक सुरेश कंक हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मानवी हक्क व जागृतीचे अध्यक्ष अण्णा जोगदंड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुख्य संयोजक केंद्रप्रमुख अनिल कारळे यांनी प्रास्ताविक केलं. घावडे पुढे म्हणाले की, ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचा मुकुट ल्यालेली, तुकोबाच्या गाथेचे मळवट भाळी भरलेली, नामदेवांच्या कीर्तनाचा शालू पांघरलेली, एकनाथांच्या भागवताची पैठणी नेसलेली अशी ही माय मराठी सकल संतांच्या पंक्तीत अलंकृत आहे. राष्ट्रपुरुष व समाजधुरीण यांच्या कार्याचा वारसा जोपासणारी आणि शिवरायाच्या स्वराज्याची पताका खांद्यावर घेऊन ती डौलदारपणे वर्षानुवर्ष भारत वर्षामध्ये वावरत आहे. मराठी भाषेला शासन दरबारी अभिजात दर्जा मिळणं ही खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे. 12 कोटी लोकांची मातृभाषा असणारी मराठी ही खऱ्या अर्थानं एक समृद्ध भाषा आहे. अभिजात दर्जा मिळाल्यामुळं भाषेचा प्रसार व प्रचार जास्त जोमाने होईल. आपण व्यवहारात मराठीचा वापर आवर्जून केलाच पाहिजे. मराठी भाषा जोपासत ती वृद्धिंगत करण्याचा संकल्प अभिजात भाषा दिनाच्या निमित्ताने करूयात. आपल्या अध्यक्षीय भाषणात सुरेश कंक म्हणाले की, अभिजात दर्जा मिळण्यासाठी शहरात साहित्यिकांनी लक्षणीय उपोषण केलं, पथनाट्यातून जनजागृती केली. सर्वांच्या प्रयत्नामुळे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. सार्थ याचा अभिमान आहे. प्रमुख पाहुणे म्हणून अण्णा जोगदंडे म्हणाले की, भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी हजारो वर्षांची परंपरा असावी लागते. अभिजात दर्जा मिळाल्यामुळं जागतिक स्तरावर भाषेचं महत्त्व वाढलं आहे. प्राचीनता, स्वयंभूता अशा सर्व निकषामुळे मराठी भाषा बसली आहे. सुरेखा मोरे, संगीता क्षीरसागर, शैलजा आवडे, प्रतिभा गोसावी, निशा भोसले, पल्लवी डावकर यांनी संयोजन केलं.
हा एक भाग होता. त्यानंतर या भाषेतील साहित्य इतर भाषांमध्ये गेलेलं आहे की नाही हे पाहिलं गेलं. भाषेच्या जन्मापासून तर आतापर्यंत भाषेची सलगता आहे का, का संपूर्ण भाषा वेगळी, म्हणजे 2000 वर्षापूर्वीची भाषा आणि आजची भाषा पूर्णच वेगळी आहे का, हे पाहिलं गेलं.
केंद्रचालक अनिल कारळे यांनी सूत्रसंचालन केलं.
आणि किती लोक ही भाषा बोलतात हे पाहिलं गेलं. ह्या भाषेतलं जे तत्वज्ञान आहे, या भाषेमधलं जे साहित्य आहे त्याचा इतर भाषांमध्ये अनुवाद झालेला आहे की नाही ते पाहिलं गेलं. आणि त्यावरून ही भाषा किती प्रगल्भ आहे हे ठरवलं गेलं. आणि त्यावरून अभिजात, अभिजातचा अर्थ काय की अभिजात म्हणजे पारंपरिक किंवा एका विशिष्ट अशा पद्धतीचे अर्वाचीन काळापासून चालत आलेली गोष्ट.
किंवा पिढ्यानपिढ्या चालत आलेली गोष्ट म्हणून त्याला अभिजात म्हणतात. आता अभिजात भाषा हे फॅड कुठून निघाला? मग तसं जर पाहिलं तर मराठी आधीपासूनच अभिजात भाषा आहे, पण हे फॅड कुठं निघालं तर 2004 साली केंद्र सरकारकडे तामिळनाडू राज्याने मागणी केली की आमची भाषा ही सर्वात जुनी आहे, आमची भाषा ही सर्वात अर्वाचीन.
करनुरात शिवकालीन शाही थाटात दसरा सण संपन्न. गेले 9 दिवस विधिवत पूजा अर्चा, सोनं लुटणं अशा भक्तिमय वातावरणात करनूर तालुका कागल येथे शाही थाटात शिवकालीन दसरा सण उत्साहात संपन्न झाला. मर्याई बिरदेव हनुमान श्री गणेश रेणुकादेवी या मंदिरात गेले 9 दिवस पूजा अर्चा विधिवत कार्यक्रम पार पडले. करनूर गावातील खातेदार मानकरी म्हणून पाटील गुलाबराव अण्णासाहेब पाटील हे आहेत. 13 पिढ्या या घराण्याला पाटीलकीचा मान आहे. आजच्या घडीला अभयसिंह गुलाबराव पाटील हे उत्कृष्ट पद्धतीने पाटीलकीची गादी पुढे चालवत आहेत. यावर्षी विजयादशमी दिवशी गुलाबराव पाटील, अभयसिंह पाटील, शुभम पाटील, चिरंजीव शर्विल पाटील हे मानकरी पाटील आलिशान कारमधून वाद्य व सबीना इतर लवाजमा व ग्रामस्थांसह मिरवणुकीने माळावरती दसरा चौकात आले. मर्याई व हनुमान देवाच्या पालख्या मानकऱ्यांनी येथे स्थानापन्न केल्या. विधिवत शम्मीच्या पूजनानंतर सोनं लुटण्याचा कार्यक्रम झाला. पाटील घराण्याकडून सोनं घ्या देऊन गळाभेट घेतली. सोनं घ्या सोन्यासारखं रहा असा संदेश पाटील बंधूंनी ग्रामस्थांना दिला. यावेळी माजी सरपंच सचिन घोरपडे, माजी उपसरपंच प्रवीण कांबळे, विद्यमान सरपंच पोपटराव जगदाळे, जयसिंग घाटगे, बाळासो पाटील, ॲडव्होकेट संजय चव्हाण, कृष्णा चव्हाण आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शारदा शिक्षण प्रसारक मंडळ सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कारवे कार्यालय पाटणे फाटा या शिक्षण सेवक पतसंस्थेच्या कारभारी चौकशी प्रसंगी सहाय्यक निबंधक संजय यजरे यांनी केली असता बेकायदेशीर कर्जवाटप, संस्थेच्या कामात अनियमितपणा, ऑडिटर व सहकार खात्याने वेळोवेळी सूचना करून संचालक मंडळाचं दुर्लक्ष, सदर संस्थेचे संचालक मंडळावर जबाबदारी निश्चित करून संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक म्हणून अजित गोसावी यांची नियुक्ती सहाय्यक निबंधक सहकारी संस्था संजय यजरे यांनी आदेशानुसार केली. या आदेशामुळे तालुक्यात सहकार क्षेत्रात खळबळ माजली आहे. ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कारवे कार्यालय पाटणे फाटा या संस्थेच्या सभासदांनी केलेल्या तक्रारीची दखल घेऊन संस्थेने केलेल्या बेकायदेशीर कर्जवाटप व संस्थेच्या कामात गंभीर अनियमितपणा, संचालक मंडळावर जबाबदारी निश्चित करून संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक म्हणून सहकार अधिकारी विजय तिप्पे यांची नियुक्ती सहाय्यक निबंधक सहकारी संस्था संजय यजरे यांनी एका आदेशानुसार केली. या आदेशामुळे तालुक्यात खळबळ माजली आहे. महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषदेच्या 32 व पंचायत समितीच्या 336 जागेचे आरक्षण सोडत 13 ऑक्टोबरला संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय व पंचायत समितीच्या त्या तालुक्यात सोडत कार्यक्रम होणार आहे. प्रभाग सदस्यांची संख्या यापूर्वीच निश्चित करण्यात आली असून प्रभाग सदस्यांची संख्या निश्चित करण्यात आली.
पंचायत समिती प्रभाग रचना ही कार्यक्रम मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा व गोंदिया वगळून हा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने सचिव सुरेश काकानी यांनी आज आदेश काढल्याने या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी लवकरच उडणार असल्याने कार्यकर्ते आतापासूनच या कामाला लागणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्याने या सार्वत्रिक कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधूनच तयार आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.